तुमच्यावर प्रेम करणारी स्त्री शंभर टक्के तुम्हाला हे दहा इशारे दिल्याशिवाय राहत नाही मित्रांनो प्रत्येक पुरुषाला कोणती ना कोणती स्त्री ही आवडत असते त्याचप्रमाणे स्त्रियांच्या बाबतीत देखील असते प्रत्येक स्त्रीला तिच्या आवडीचा एक तरी पुरुष तिला आवडतच असतो परंतु पुरुष ही आपल्या भावना उघडपणे स्त्रीला सांगून टाकतात मात्र काही स्त्रिया आपल्या भावना व्यक्त करू शकत नाही त्या आपल्या आवडत्या पुरुषाला काही इशारे देतात की ज्या इशाऱ्यातून त्या पुरुषाला समजावे की ती स्त्री आपल्या प्रेमात पडलेली आहे असेच काही दहा इशारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ज्याद्वारे तुम्हाला समजेल की समोरची स्त्री आपल्या प्रेमात आहे की नाही पहिला इशारा म्हणजे एखादी स्त्री तुमच्याकडे सारखं पाहून असते जेव्हा एखादी स्त्री सारखं हसते मग ती मॅरिड असो किंवा अनमॅरिड एखाद्या पुरुषाला पाहून जर ते सारखं सारखं तर हा पण एक संकेत आहे की ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित आहे आणि तिच्या मनात तुमच्यासाठी काही खास भावना उत्पन्न होतात हे ती तुमच्याशी बोलायला घाबरते की तुम्हाला ती पसंत करते दुसरा इशारा म्हणजे नजर चोरून पाहणे जर एखादी स्त्री तुमच्याकडे आकर्षित आहे तेव्हा तिचं डोकं थोडं ते झुकवते आणि तिरक्या नजरेने तुमच्याकडे पाहते तेव्हा हा संकेत सांगतो की ती तुम्हाला पसंत करते आणि ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे तिसरा इशारा म्हणजे तुमची बाजू घेते जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाच्या प्रेमात असते किंवा त्याच्याकडे आकर्षित झालेले असते तेव्हा ती नेहमीच त्या पुरुषाची बाजू घेते कोणत्याही परिस्थितीत मग तुम्ही एखाद्या सभेत असो किंवा सामान्य मीटिंग मध्ये ती तुमच्या बाजूनेच बोलते ती स्त्री तुमची प्रशंसा करेल आणि प्रत्येक कामात तुमची मदत करण्याचा ती नेहमीच प्रयत्न करेल एक स्पष्ट संकेत आहे की ती तुम्हाला पसंत करते चौथा इशारा म्हणजे जेलसी जेव्हा ती तुम्हाला एखाद्या स्त्री बरोबर पाहते तेव्हा ती जलस फील करते तर हा पण एक संकेत आहे ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित आहे जेव्हा ती तुम्हाला दुसऱ्या स्त्रीबरोबर पाहून नाराज होते किंवा तुमच्यापासून नर जर चोरते तर हा एक संकेत आहे ती स्त्री तुम्हाला पसंत करते आणि या गोष्टीवरून तुम्हाला स्पष्ट होईल की ती तुमच्यावर प्रेम करते पाचवा संकेत म्हणजे तुमच्यासोबत जास्त वेळ घालवणे जेव्हा एखादी विवाहित स्त्री एखाद्या पुरुषाला पसंत करते तेव्हा ती त्याच्यासोबत वेळ घालवायला तिला झिचक वाटत नाही ती सतत त्याच्याशी बोलत राहते आणि त्या पुरुषाला आकर्षित करण्याचा पूर्ण प्रयत्न करते जेव्हा ती तुम्हाला डोळ्यात डोळे घालून पद्धतीने पाहत असेल तेव्हा हा एक संकेत आहे की ती स्त्री तुम्हाला तिच्या प्रेमाचं निमंत्रण देत आहे सहावा संकेत म्हणजे सतत कॉल मेसेज करणे जर महिला तुम्हाला अशा वेळेस कॉल करते किंवा मेसेज करते की ती वेळ सामान्य नाही जेव्हा हा संकेत आहे की ती तुम्हाला तुमचा विचार ती खूप करते आणि ती तुमच्याबद्दल खास विचार करते पुढील इशारा म्हणजे व्यक्तिगत आयुष्याबद्दल प्रश्न जर एखादी परस्त्री तुमच्या आयुष्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारते जसे की तुमचं कोणावर प्रेम आहे का नाही तुमचं प्रेमसंबंध विषयी विचारते तर हा एक संकेत आहे की ती त्याच्यावर आकर्षित झालेल्या आहे ती तुमच्याजवळ राहण्यासाठी प्रयत्न करते कारण कोणतीही स्त्री तिच्या आयुष्यातील गोष्टी परपुरुषाला सांगते ज्याला ती पसंत करते पण तुम्हाला तोपर्यंत पाहत राहील जोपर्यंत तुम्ही तिला पाहत नाही त्याचबरोबर एखादी स्त्री सारखं सारखं केसांना हात लावणे जर एखादी स्त्री सारखं सारखं तिचा केस व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करते तेव्हा आपण एक संकेत आहे की ती तुम्हाला पसंत करते आणि तुम्हाला आकर्षित करण्याचा ती प्रयत्न करते कारण केसांना असं चेहऱ्यावरून हटवणे हा पण एक खास इशारा आहे की स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा तिच्या व्यवहारात अचानक बदलतात ती लहान मुलासारखं करते चंचल स्वभाव आणि तिची बोलण्याची पद्धत बदललेली असते हा बदल सांगत असतो की ती महिला तुमच्याकडे आकर्षित झाली आहे आणि तुम्हाला तिच्या दिवाना बनवण्यासाठी प्रयत्न करते जेव्हा महिलांच्या बॉडी लँग्वेजमध्ये बदल शारीरिक भाषा पण ह्या गोष्टींचा संकेत येतात की तुमच्याकडे आकर्षित होत आहे अशा प्रकारे हे काही इशारे आहेत जे महिला आपल्या आवडत्या पुरुषांना देत असतात तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा